2.5 वर्षांच्या काळामध्ये महाविकास आघाडीचं सरकार फक्त विकासाच्या प्रकल्पांना स्थगिती देण्याशिवाय दुसरं कोणतंही काम केलं नाही. मात्र महायुतीच्या सरकारनं विविध जनकल्याणकारी योजना राबवून जनतेला दिलासा दिला, असं भाजपा महायुतीचे उमेदवार Prashant Thakur यांनी म्हटलंय. महायुतीच्या सरकारनं विकासाच्या दिशेनं नेलं, त्यामुळे राज्य हितासाठी आणि महाराष्ट्राच्या भवितव्यासाठी भाजपा महायुतीला मतदान करा, असं आवाहन भाजपा महायुतीचे पनवेल मतदारसंघाचे उमेदवार आमदार Prashant Thakur यांनी खारघर परिसरामध्ये झालेल्या प्रचार रॅलीच्या वेळी केलं. जसजशी विधानसभा निवडणुकीच्या मतदानाची तारीख जवळ येते, तसं तशी पनवेल मतदारसंघामध्ये आमदार Prashant Thakur यांच्या प्रचाराला वेग येतोय. महायुतीचे पदाधिकारी प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचून आमदार Prashant Thakur यांनी केलेल्या विकास कामांची माहिती देत त्यांना येत्या निवडणुकीत कमळासमोरील बटन दाबून भरघोस मताधिक्याने विजयी करण्याचं आवाहन देखील करतायत. त्या अंतर्गत खारघर आणि तळोजा या ठिकाणी भव्य प्रचार रॅली आयोजित करण्यात आली होती. या रॅलीला जनतेचा प्रचंड प्रतिसाद लाभला. युवा तरुणांनी देखील मोठ्या संख्येनं बाईक रॅलीमध्ये सहभागी होत आमदार Prashant Thakur यांचा जयघोष करून त्यांना विजयी करण्याचं आवाहन केलं.